हा मला तरी असं वाटतं की हे तुम्हाला काहीतरी तुमच्या हातात खेळणं द्यायचं, अभिजात भाषेचं खेळणं द्यायचं आणि मागून हिंदी लादायची, हा प्रयत्न म्हणजे हे आधीचं प्लॅनिंग असणार आहे. आता मला माहीत नाही याच्यामध्ये केंद्र सरकारची कितपत भूमिका आहे राज्य सरकारने हिंदी लादण्यावर, पण केंद्र सरकारला विचारल्याशिवाय तर आपलं सरकार काय करणार नाही. त्यामुळे हे सगळं एका विशिष्ट, आपण षडयंत्र हा शब्द फार हार्श होईल किंवा फार कटू होईल, परंतु एका विशिष्ट पद्धतीने काहीतरी ठरवून असं केलेलं आहे. त्यामुळे अभिजात भाषेचा दर्जा म्हणजे काहीतरी कॉस्मेटिक किंवा असं तुम्हाला दाखवण्यासाठी म्हणून काहीतरी केलेलं आहे, त्याचं कितपत आता फंड देणार आहे वगैरे ह्या गोष्टी तर लांबच्याच राहिल्या. त्याच्यामुळे ह्या गोष्टी निरर्थक ठरतात. अभिजात भाषेचा दर्जा देणे आणि त्यानंतर मग हिंदीला अशा पद्धतीने लादणे, तर त्यामुळे तो अभिजात भाषेचा दर्जाचं तुमची जी मानसिकता आहे ती आमच्या लक्षात येऊन गेली की तुम्हाला ते अभिजात दर्जा ते हिंदी लादण्यासाठी द्यायचा होता की लोकांचा विरोध होऊ नये, नाही बाबा आम्ही मराठीसाठी खूप काही केलेलं आहे.